Lok Sabha निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागला. देशभरात NDA सरकारने 294 जागा मिळवले आणि देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या सरकारची स्थापना होणार हे निश्चित झालं. 7 जून रोजी NDAची बैठक पार पडली आणि त्यावेळी NDA सरकारच्या नेतेपदी नरेंद्र मोदींची निवड झाली. उद्या 9 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी सायंकाळी 7:15 वाजता तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत एकूण 18 खासदार शपथ घेणार असल्याची शक्यता आहे. पण त्यांच्या नव्या मंत्रिमंडळात नेमकं कोणाकोणाला संधी मिळू शकते हे आपण पाहूया. नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपच्या वाट्याला एकूण 9 जागा मिळाल्या, पण केंद्रीय मंत्रिपदासाठी राज्यात भाजपकडून 4 खासदारांच्या नावाची चर्चा आहे. nitingadkari हे सध्या केंद्रात मंत्री आहेत आणि केंद्रात त्यांची ताकद अधिक आहे, त्यामुळे nitingadkari यांना मंत्रिपद मिळेल हे निश्चित आहे. त्याचबरोबर कोकणात विजय मिळवून देणारे narayan rane, पियुष गोयल आणि साताऱ्यात मान असलेले उदयनराजे भोसले यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. भाजपसोबत असणाऱ्या मित्र पक्षांपैकी shiv sena आणि rashatravadi या पक्षाच्या वाट्याला देखील मंत्रिपद मिळेल अशी शक्यता आहे. शिंदेच्या सेनेतील एकूण 7 खासदार लोकसभेच्या संसदेत पोहोचलेत. pratabraojadhav, श्रीरंग बारणे आणि संदीपान भुमरे. पण संदीपान भुमरे हे सध्या राज्यात मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना केंद्रात स्थान मिळालं तर एका पदावर पाणी सोडावं लागेल. नरेश म्हस्के आणि रवींद्र वायकर हे पहिल्यांदाच निवडून आले असल्याने त्यांना संधी मिळण्याची फार कमी शक्यता आहे. या सगळ्यांमध्ये महत्त्वाचं असणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्राच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल की नाही हे महत्त्वाचं असेल. पण शिंदे सेनेच्या वाट्याला 2 मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सेनेनंतर आता ajitpawar यांच्या राष्ट्रवादीकडे 1 मंत्रिपद आणि 2 नेतेपद मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या खासदारांपैकी suniltatkare यांना मंत्रिपद मिळण्याची पूर्णपणे शक्यता आहे. शिवाय केंद्रात praful patel यांची चांगलीच उठबस आहे, त्यामुळे त्यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. जर याचप्रमाणे मंत्रिपद मिळाली तर 11 मंत्रिपद हे महाराष्ट्रात येऊ शकतात. त्यामुळे उद्या होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात कोणाला कोणतं मंत्रिपद मिळतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.